नमस्कार मंडळी, आटोपले का तुमचे सगळे कामं? दिवाळीची साफसफाई, फराळाची सुरुवात झाली की नाही? कसं आहे, छान आहे ना? मला खूप आवडतं हे. तर हीच आता बारीक सुरीक साफसफाई चालू आहे, जी राहिली होती ती माझ्या मेकअप बॉक्सची, तेच चालू आहे काम करणं. आता दिवाळी म्हटलं की मग सगळीच साफसफाई करणं आलं. तर असं आहे. मग माझा पुंगी पेटारा घेऊन बसलेली आहे मी इथे. आणि काय आता व्हिडिओ बनवायचा काही कळत नव्हतं, म्हटलं पाहू काही सुचतंय का आपल्याला. तर हा आहे माझा मेकअप बॉक्स, दिसतोय का तुम्हाला? म्हणजे हा मागच्या वर्षी मिठाईचा बॉक्स होता आणि यावर्षी तो आता माझा मेकअप बॉक्स झालेला आहे. तर असा सगळा खजिना मेकअप बॉक्समध्ये आहे. <laughs> बघता बघता दिवाळी किती जवळ आली ना आता, अगदी म्हणजे काहीच दिवस राहिलेले आहे आता दिवाळीला. आणि कामं तर काही संपता संपत नाही आहे. आवर सावर, किराणा, सगळ्या गोष्टी म्हणजे अगदी चालूच आहे. ही बारीक सारीकसुद्धा गोष्टी खूप असतात, कपाट आवरायची असतात, सगळं नीटनेटकं व्यवस्थित ठेवायचं असते. चालू आहे आपलं जसं जमेल तसं हळूहळू हळूहळू. पण ना दिवाळी आता इतक्या जवळ आलेली आहे, पण जसा उत्साह पूर्वी वाटायचा सणांमध्ये म्हणा किंवा दिवाळीमध्ये जो उत्साह पूर्वी होता ना, तो आता थोडा कुठेतरी कमी झालेला आहे. म्हणजे जसं आधी जसा आनंद यायचा प्रत्येक गोष्टीचा, तर तो थोडा आनंद ना आता कुठेतरी कमी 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 होत चाललेला आहे असं वाटतंय. आणि मलाच वाटतंय की सगळ्यांनाच असं वाटत असेल काही म्हणजे सांगू शकत नाही, पण जसं पूर्वी वाटायचं तसं आता वाटत नाही. म्हणजे काळाच्या ओघात वेळेनुसार काळानुसार सगळे बदल घडत आहे. पूर्वी पहा दिवाळीच्या दिवसामध्ये किती थंडी राहायची, वातावरण पण किती थंड राहायचं छान. सकाळी सकाळी ती गुलाबी थंडी, ते अभ्यंग स्नान त्या थंडीमध्ये खूप म्हणजे खूप उत्साह वाटायचा त्यावेळी. असं वेगळाच आनंद होता ना त्या गोष्टीमध्ये तेव्हाच्या. आता ना ना आता ती थंडी आहे ना तो उत्साह आहे. वातावरणात पण तसं जसं पूर्वी जसं वातावरण होतं, म्हणजे पूर्वी जसा निसर्ग होता तसा निसर्ग पण आता राहिलेला नाही. सगळं बदलत बदलत चाललेलं आहे.
आता काळानुसार बदल तर स्वीकारावंच लागतील ना. काळानुसार बदल हे घडणारच आहे आणि त्याला आपल्याला स्वीकार करावाच लागणार आहे. आज आपण तो काळ पाहिला आहे पूर्वीचा, त्याच्यामुळे आज आपल्याला थोडं म्हणजे असं वाटतं की अरे तेव्हा किती छान होतं, तेव्हा म्हणजे किती प्रसन्न वातावरण होतं. आता थोडं कुठेतरी ते कमी झालेलं आहे. पण आपली मुलं बाळं जी आहे ती आता हाच पिरियड पाहत आहे, ते हाच काळ पाहत आहे आणि याच्या पुढे जाऊन याच्यापेक्षा पण बदल पुढे पुढे होणार आहे. तर तेव्हा त्यांनासुद्धा असं वाटेल की अरे आमच्या काळात असं नव्हतं, आमच्या वेळी वेगळंच होतं, याच्यापुढे याच्यापेक्षा पण ॲडव्हान्स होईल सगळं. तर आता हे असंच, हे चक्र असं चालू राहणार आहे. आपण तो काळ अनुभवला, त्याच्यामुळे आपल्याला त्या गोष्टी आठवतात आणि छान वाटतात. तर कसं ना, आता पूर्वी कसं होतं, दिवाळी आली की नवीन कपडे, घरात गोडाधोडाचं बनायचं आणि फटाके, आतिषबाजी, रोषणाई, लाईटिंग सगळ्या गोष्टी म्हणजे पूर्वी याचं जास्त महत्त्व होतं. त्याची जास्त लोकांना म्हणजे आतुरता होती या गोष्टीची. लोकं आतुरतेने दिवाळीची वाट पाहायचे, कारण ना ह्या गोष्टी फक्त सणासुदीलाच केल्या जायच्या. पण आता तसं राहिलेलं नाही. आता काय आहे, कपड्याची पण काही म्हणजे नवाळीच नवाळीच म्हणू शकतो त्याला, आमच्या भाषेत नवाळीच म्हणतात. कपड्याची आता काही कमतरता राहिली नाही. वाटलं तेव्हा ऑनलाईन कपडे बोलवता येतात, वाटलं तेव्हा खरेदी केली जाते. त्याला काही म्हणजे फोनवर पाहिलं आणि आपलं ऑर्डर केली, तुमच्या घरी लगेच काही दिवसात तुमचं पार्सल पोचून जाते. त्याच्यामुळे त्याचं पण जी उत्सुकता पहिले राहायची ना, ती आता काही राहत नाही. पूर्वी सणादोना म्हणजे सणासुदीलाच गोडधोड बनत होतं. पुरणाची पोळी झाली, हे लाडू, करंज्या, ह्या सगळ्या ह्या गोष्टी तर दिवाळीलाच बनायच्या. अनारसे, लाडू, करंज्या या गोष्टी वगैरे. आता ते पण नाही राहिलं, म्हणजे त्याच्यामध्ये पण असं काही राहिलं नाही. आता एनी टाईम खायसाठी सगळं अवेलेबल आहे, इझी मार्केटमध्ये मिळून जाते सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे त्याचं पण म्हणजे असं काही राहिलं नाही, म्हणजे त्या गोष्टीबद्दल ओढ राहिली नाही, कारण ते आता ना सगळं इझी अवेलेबल आहे आपल्याला. पूर्वी तसं नव्हतं ना. पूर्वीचा काळ म्हणजे पैशाची कमतरता म्हणा किंवा इतकं क्रेज त्यावेळी नव्हतं या गोष्टींचं. सणासुदीलाच या गोष्टी केल्या जायच्या. कपडे तर फक्त दिवाळीला म्हणजे वर्षातून एकदा कपडे घेतले जायचे पूर्वीच्या काळामध्ये. म्हणजे आपलाच काळ थोडं मागे जाऊन पाहिलं तर. पण आता तसं काही राहिलं नाही. आता आपण म्हणू तेव्हा एका क्लिकवर आपल्याला सगळं मिळून जाते. त्यामुळे ना थोडी कुठेतरी ओढ त्या गोष्टीमधली कमी होत आहे. कारण ते आपल्याला ना पटापट म्हणजे इझी मिळतं ना, त्यामुळे त्याच्यातली ओढ, त्यामध्ये काय म्हणते त्याला, ती उत्सुकता, ह्या गोष्टी ना थोड्या कुठेतरी म्हणजे कमी कमी होत चाललेल्या आहे. आणि सणासुदीचं पण म्हणाल तर काही तेवढं म्हणजे महत्त्व असं आहे महत्त्व, पण त्या सणालाही आता सगळं काय म्हणते त्याला आपण, म्हणजे आपण त्याचं पारंपरिक महत्त्व जाऊन त्याला सगळं उत्सव किंवा दिखावा जास्त, अशा गोष्टी जास्त आता म्हणजे या गोष्टींना जास्त प्राधान्य यायला लागलेलं आहे. म्हणजे जे मूळ होतं प्रत्येक गोष्टीमागे, ज्या सणामागे जे मूळ होतं, मूळ कारण, ते थोडं थोडं कुठेतरी कमी कमी होत चाललेलं आहे. म्हणजे आपण तरी करतो, आपले आईवडील म्हणजे जे आहे, ज्यांनी पाहिलेल्या आहे या गोष्टी, पहिलेपासून पाहत आलेल्या आहे, परंपरा जपत आलेल्या आहे. म्हणजे जे मूळ आहे आपल्या आईवडिलांनी म्हणा किंवा आपण ते अजून टिकून ठेवलेलं आहे, पकडून ठेवलेलं आहे. पण आता याच्या पुढची पिढी, आपली पुढची पिढी काय करेल हे काही आपण सांगू शकत नाही. आणि काळानुसार बदल हे होतच राहणार आहे, पुढे पुढे पण होतच राहणार आहे आणि त्याचा आपल्याला स्वीकार पण करावाच लागणार आहे, कारण हेच योग्य राहणार आहे. जसा जसा वेळ जाईल, जसा जसा काळ जाईल, तशा तशा गोष्टी बदलणार आहे. आणि निसर्ग पण बदललेला आहे. जसं माणसाचं जीवन बदललं तसं निसर्गाचं ऋतुचक्रसुद्धा बदललेलं आहे. पूर्वी मस्त दिवाळीला छान गुलाबी थंडी राहायची, सकाळी सकाळी मस्त ती अभ्यंग स्नानाची वेगळीच मजा होती त्यावेळी. त्या त्या थंडीमध्ये ते उटणं लावायचं वगैरे खूप म्हणजे ते दिवस असे आठवले ना तरी पण खूप मस्त भारी वाटते एकदम. आणि आता थंडीच नाही राहत दिवाळीला, म्हणजे आमच्याकडे तरी नाही राहत. त्याच्यामुळे ना तो पहिलेसारखा फील आता येत नाही, या दिवसांमध्ये येत नाही आता. आणि पहिले ते छान दवं पडायचं थंडीमध्ये, पानांवर दवं राहायचं, सगळ्या भिंती ओल्या झालेल्या राहायच्या, बाहेरचं अंगण असं, ते सुद्धा आता फार म्हणजे क्वचितच, शहरी भागात तर फार क्वचितच ती गोष्ट पाहायला मिळते की पानांवर, झाडांवर दवं पडलेलं आहे बा म्हणून. तर कुठे कुठे नाही ह्या सगळ्या गोष्टी थोड्या म्हणजे मिस करते, म्हणजे मी तरी मिस करते की हे अनुभवायला येत नाही आता. पण असो, जे आहे ते आहे, त्याला आपल्याला एक्सेप्ट करूनच आपल्याला चालायचं आहे. कारण असंच हाच म्हणजे जीवनक्रमच असा आहे ना आता. एक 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 काळ, एक एक काळ लोटत चाललेला आहे, वर्षामागून वर्ष चाललेले आहे आणि तसा तसा बदल घडत आहे. आता ज्या काळात जे बदल घडतात ते स्वीकारणं हेच योग्य आहे. कारण तेच ते तेच ते घेऊन बसलं तर मग पुढे जाणं थोडं कठीण होऊन जाते. फक्त त्या छान ज्या चांगल्या आठवणी आहे त्या आपण म्हणजे स्मरणात ठेवून आठवायच्या चांगल्या आठवणी, बरं, फक्त चांगल्या आठवणी.
चांगल्या आठवणी आपल्याला बऱ्याचदा म्हणजे आपण जेव्हा उदास असतो किंवा आपल्याला काही चांगलं वाटत नाही, अशा वेळी ह्या आठवणी कधी कधी ना आपल्याला छान म्हणजे मनाला आनंद देऊन जातात. तर ह्या काही गोष्टी आहे ज्या जतन करायच्या आणि ज्या वाईट मेमरीज आहे, वाईट अनुभव आहे ते डिलीट करायचे आणि काळासोबत जगत राहायचं पुढे पुढे. हाच जीवनक्रम आहे. तर असंच हे काहीतरी सहज सुचलं म्हणून बोलावं वाटलं. आता व्हिडिओ पण काय नेहमी नेहमी काय बोलायचं काही समजत नाही, कधी कधी काही विषय सापडत नाही. तर जे आलं डोक्यामध्ये ते तुमच्यासमोर मांडलेलं आहे आणि असाच हा आजचा व्हिडिओ होता. तर बघा, तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तुम्ही करू शकता. आणि माझा व्हिडिओ तुम्ही पाहून घेतला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हा सर्वांना येणाऱ्या दिवाळी सणाच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद.